चला तर आज आपण बनवणार आहोत गुलाबजामुन. हे गुलाबजामुन बघून तुम्हाला असं वाटत आहे का की हे फक्त पंधरा रुपयामध्ये बनलेले असतील? तर यासाठी आपण वापरणार आहोत गिट्सचे मिनी गुलाबजामुन प्रीमिक्स. हे प्रीमिक्स फक्त पंधरा रुपयामध्ये मिळतात. प्रीमिक्स मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. यामध्ये दूध किंवा पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. गुलाबजामुनचे पीठ जितके नरम भिजवलेले असेल गुलाबजामुन तितकेच छान बनतात. ज्यावेळी आपण जास्त प्रमाणात गुलाबजामुन बनवत असतो त्यावेळेस थोड्या वेळानंतर हे पीठ कडक होत चालते, तेव्हा यामध्ये परत थोडेसे दूध टाकून त्याला नरम करून घ्यायचे आहे. त्यामुळे गुलाबजामुन बनवताना त्यांना तडा जात नाही. पीठ दहा मिनिटे मुरेपर्यंत पाकाची तयारी करून घेऊ. त्यासाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये दोन कप पाणी आणि दीड कप साखर टाकायची आहे. सोबतच थोडीशी इलायची पावडर टाकायची आहे, त्यामुळे पाकाला छान अशी चव येते. पाक पाच ते दहा मिनिटे उकळू द्यायचा आहे. पीठ पण चांगले मुरलेले आहे, तर आता याचे गुलाबजामुन बनवून घेऊ. पीठ चांगले नरम असल्यामुळे यांना बिलकुलही तडा पडणार नाहीत आणि गुलाबजामुन बनवताना जर तडा पडल्या तर तेलामध्ये टाकल्यानंतर ते विरघळू शकतात. अशा प्रकारे आपण सर्व गुलाबजामुन बॉल्स तयार करून घेऊ. गिट्सच्या या मिनी प्रीमिक्समध्ये दहा ते बारा गुलाबजामुन बनवून तयार होतात. जर जास्त प्रमाणात गुलाबजामुन बनवत असाल तर एका वेळेला फक्त पाच ते सहा गुलाबजामुन बनवून तळून घ्यायचे आहे, नाहीतर बाकीचे गुलाबजामुन कडक होण्याची शक्यता असते. आपले गुलाबजामुन बॉल्स तयार आहेत, तर आता यांना तळण्यासाठी तेल तापत ठेवूयात. तेल आपल्याला खूप जास्त नाही तापू द्यायचे. तेल जर खूप जास्त तापलेले असतील तर गुलाबजामुन फक्त वरतून तळले जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील. तेल परफेक्ट गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक करून गुलाबजामुन टाकायचे आहेत. गुलाबजामुन आपोआप जेव्हा वर येतात तेव्हा समजायचे की ते परफेक्ट झालेले आहेत. यामध्ये कुठल्याही गुलाबजामुनला एकही क्रॅक गेलेला दिसत नाहीये. गॅस आपल्याला कंटिन्यू कमीवरच ठेवायचा आहे, अजिबात कुठेही मोठा करायचा नाही. आता इथे गुलाबजामुन आपल्याला फक्त साईड साईडने हलवायचे आहेत, जेणेकरून ते सर्व बाजूने व्यवस्थित तळले जातील. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्ये गुलाबजामुन हलका तांबूस रंग येईपर्यंत तळले गेलेले आहेत. यांना अजून एक ते दोन मिनिटे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत तळले जातील. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. गुलाबजामुन मस्तपैकी तांबूस रंगाचे तळले गेलेले आहेत. आता गुलाबजामुन गरम असतानाच आपल्याला गरम पाकामध्ये टाकायचे आहेत.
जेव्हा आपण गरम गरम गुलाबजामुन गरम पाकामध्ये टाकतो तेव्हा तो पाक गुलाबजामुनमध्ये आतपर्यंत मुरतो. गुलाबजामुन पाकामध्ये टाकल्यानंतर त्याला चमच्याने व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यावर पाच ते दहा मिनिटे झाकण ठेवून झाकून द्यायचे आहे. दहा मिनिटानंतर पाक मस्त आतपर्यंत मुरलेला आहे. हे गुलाबजामुन एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर बघा किती मस्त गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. यावर आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत, जेणेकरून गुलाबजामुनची टेस्ट अजून वाढेल.